Tamasha या लोककलेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करणारे संगमनेर तालुक्याचे भूषण आणि महाराष्ट्राच्या लोककलेचं मानबिंदू ठरलेले प्रसिद्ध लोककलावंत RaghveerKhedkar यांना केंद्र सरकारच्या वतीने पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला. हा सन्मान केवळ RaghveerKhedkar यांचाच नसून संपूर्ण संगमनेर तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारा ठरलाय. या ऐतिहासिक सन्मानानिमित्त संगमनेर तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि संगमनेरकरांच्या वतीने माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर शहरातील कवी अनंत फंदी खुले नाट्यगृहात भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पद्मश्री RaghveerKhedkar यांना मानवंदना देत सलामी देण्यात आली. पुष्पवृष्टी करत टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यानंतर ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रावसाहेब कसबे आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते पद्मश्री RaghveerKhedkar यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी RaghveerKhedkar थेट उपस्थित नागरिकांमध्ये उतरले आणि त्यांनी दंडवत घातला. हा क्षण पाहून सभागृहातील वातावरण पूर्णतः भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आपल्या भावना व्यक्त करताना पद्मश्री RaghveerKhedkar यांना अश्रू अनावर झाले. आपल्या आईची आठवण काढत त्यांनी भावना व्यक्त केल्या. यावेळी सभागृहात उपस्थित अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळताना पाहायला मिळाले.
आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, माझा सत्कार केलात. खरं तर मला अजूनही खरं वाटत नाही, चिमटा घेऊन पाहतोय मी की मी खरंच पद्मश्री झालोय का? ही माझी माणसं जमलीत कशासाठी? तर हा तुमचा सर्वांचा आशीर्वाद आहे, माझ्या संगमनेरचा आशीर्वाद आहे. खेडचं माझं काही घेणं देणं नाही. माझे वडील खेडला जन्मले, माझा जन्म मुंबईला झाला, पण माझी कर्मभूमी संगमनेर आहे. मी लहानाचा मोठा संगमनेरला झालो, मी खेळलो बागडलो. माझे जे मित्र आहेत ते आजही इथं मला भेटतात. संगमनेरचा आहे, फक्त संगमनेरचा. आणि आता मला सार्थ अभिमान आहे, सौसेरी एक संगमनेरी मी सिद्ध करून दाखवलं. खूप झगडलो. अशी ती जी सलामी चालली होती ती सलामी पाहून अगदी मला रडायला आलं होतं की माझी आई पाहिजे होती, माझ्या आईने हे पाहायला पाहिजे होतं. आईची खूप आठवण येते, कारण आईने दिलेले हे संस्कार आहेत, आईने सांगितलेलं हे धडे आहेत. अशा वेळेस माझी आई पाहिजे होती असं वाटतं. आणि आज तुम्ही सर्व माझ्या आईच्या स्वरूपातच माझ्यासमोर बसलेले आहात.
दरम्यान हा सन्मान केवळ संगमनेरचा नसून संपूर्ण राज्य आणि देशातील लोककलेचा सन्मान असल्याचं मत माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी यावेळी व्यक्त केलं.
रघुभाऊ, तुम्ही बोलताना असं बोलले की मी फक्त संगमनेरचा, संगमनेरचा अभिमान. आता तुम्ही फक्त संगमनेरचे राहिले नाही.
तुम्ही महाराष्ट्राचे आहात, मी महाराष्ट्राचा लोककलावंत. पद्मश्री म्हणलं आता तुम्ही देशाचे आहेत. या क्षेत्रातलं तुमचं नाव, तुमचा पुरस्कार संगमनेरचे म्हणून असा मर्यादित नाहीये, देशातला एक उच्च दर्जाचा कलाकार म्हणून आहे. त्यामुळं भारत देशाचा कलावंत असं असं म्हणावं लागणार आहे. आता इथं म्हटले बरं झालं आमच्या करता.
या कार्यक्रमात लेखक व साहित्यिक डॉक्टर संतोष खेडलेकर यांनी रघुवीर खेडकर यांचा गेल्या 10 वर्षांपासून सुरू असलेला पद्मश्री पुरस्काराचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास उपस्थितांसमोर उलगडून सांगितला. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस सोपान देशमुख, डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, रघुवीर खेडकर यांचे कुटुंबीय तसेच संगमनेर शहर आणि ग्रामीण भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोककलेच्या माध्यमातून महाराष्ट्राची ओळख देशभर पोहोचवणाऱ्या पद्मश्री रघुवीर खेडकर यांच्या या सन्मानाने संगमनेरचा अभिमान आणखी उंचवलाय. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.